एखाद्या व्यक्तीने खूप मेहनत करून अचीव केलेल्या असतात. आता तुम्हाला एक मी कमेंट दाखवते माझ्या उजव्या साईडला का तो मुलगा इंजिनिअरिंगला आहे आणि फर्स्ट इयरला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:45 झालेले आहे, म्हणजे 11ला 5 कमी आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही. काल इतका कंटाळा येत होता मला घरातली कामं करण्यासाठी, परत मला व्हिडिओ शूट करण्यासाठी मला इतका आळस येत होता, काहीच मला करावं असं वाटत नव्हतं. आणि जे थंडी एवढी वाढलेली आहे ना, आज आहे ना 0 टेम्परेचर आहे आणि एनर्जी लो असते, पुश करावं लागतं स्वतःला. आणि आज पण आहे ना, माहिती आहे का, परिबेलाचं आवरलं, स्कूलमध्ये गेलं तर त्यानंतर मी ब्लँकेटमध्येच आहे ना अशी पडून होते. बघा इथे ना हे ब्लँकेट ठेवलेलं असतं आणि या ब्लँकेटमध्येच मी पडून होते. मग उठले, घरातलं सगळं आवरलं, सगळं चकाचक केलं, किचनचं सगळं आवरून झालं माझं. आणि माझं आता आवरायचं बाकी आहे, मला देवपूजासुद्धा करायची आहे, पण इतकं लेट होते ना, हळूहळू हळूहळू कामं करायला सुरू. म्हटलं चला आता उठूया, आता किचनचं आवरू. मग नंतर मग मी ब्रेकफास्ट केला, मग नंतर चहाच घेतला, दोनदा चहा घेऊन झालेला आहे माझा. आणि त्यानंतर मग किचनचं हळूहळू आवरणं चालू होतं. मग डिशवॉशर लावलं, त्याच्यानंतर मग कपडे जे ड्राय झालेले आहे ते बास्केटमध्ये घेऊन आले मी, आता वरती घेऊन आले, खाली बेसमेंटमध्ये वॉशिंग मशीन आहे तुम्हाला माहिती. तर हळूहळू करता करता इतका उशीर झाला ना, आणि काहीच करावं असं वाटत नाही. आणि आज परीने सकाळी सांगून दिलेलं आहे आमच्या परी मॅडमने की मला मसाले भात खायचा आहे आणि त्याच्यासोबत बुंदी रायता पाहिजे, तर तिची फरमाईश आहे, तर आज मसाले भात बनवणार आहे, भरपूर व्हेजिटेबल्स टाकून आणि बुंदी रायता. मग म्हणजे त्याला एवढा वेळ लागणार नाही, अर्धा तासात तर ते होऊन जाणार. आणि त्यानंतर आज हाफ टाईम स्कूल आहे, ट्यूजडे आहे, तर मग त्यांना स्कूलला पण घेऊन जायचं आहे. आणि सकाळीचं ना हलकासा बर्फ पडला, 2 दिवसानंतर आहे ना, एवढं 1-2 दिवसात सांगितलेलं आहे का स्नो पडणार आहे. आणि जेव्हा स्नो पडतो ना, असं 1-2 दिवसामध्ये पडणार असतो ना, तर मग खूप जास्त थंडी वाढते. आणि काल पण जबरदस्त थंडी होती, परिबेलाला घ्यायला गेले ना मी एकदा, म्हणजे अक्षरशः अशी फ्रीज झाले होते, म्हणजे एवढं ग्लोव्ज वगैरे घालून पण मी कॅप नव्हती घातली, पण मग म्हणजे दुसरं आणलेलं आहे पण असं पूर्ण कवर नव्हतं, तर मग मला इतकं असं गारटल्यासारखं झालं होतं ना, तर बापरे म्हटलं आता कधी यांची शाळा सुटते आणि कधी घरी जाते असं झालं होतं मला. असो, पण आता हलकंसं जे बर्फ पडला होता ना, काय माहिती आता वितळला का नाही, पण आपल्या त्या गवतावर दिसतंय, तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि 1-2 दिवसामध्ये ना स्नो पडणार आहे. आणि फर्स्ट स्नो असतो ना, तर त्याची एक्साइटमेंट वेगळी असते. खूप जण ना फर्स्ट स्नोची वाट बघत असतात, त्याच्यानंतर किती पण पडला ना नंतर कंटाळा येतो, मग काही एवढं वाटत नाही. पण फर्स्ट स्नोला ना एक्साइटमेंट असते, परिबेलाची सुद्धा आणि माझी सुद्धा. तसं मी तुम्हाला दरवर्षी दाखवत असते, पण कधी दरवर्षी कसं असतं माहिती आहे का, एक वर्षी आहे ना, म्हणजे एखाद्या वर्षी ना खूप जास्त बर्फ पडतो, त्याच्या दुसऱ्या वर्षी थोडासा कमी बर्फ पडतो, तर असं असतं इथे. तर आता माहीत नाही यावेळेस आहे ना किती वेळेस आहे ना बर्फ पडणार आहे, जास्त असणार आहे कमी असणार आहे माहिती नाही.
तर चला आता मी माझं तर आवरणार आहे. त्या अगोदर सकाळचं वातावरण इतकं मस्त होतं ना, मी फोटो काढला होता आणि मी माझ्या इन्स्टा स्टोरीला सुद्धा ठेवलेला आहे तो फोटो, तुम्ही बघू शकता. आणि ते एका साईडला मी असा छोटासा फोटो लावते. इथे ना वातावरण एकदम भारी दिसतं सकाळी सकाळी, क्लायमेट इतकं भारी असतं ना. चला आता अगोदर तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते. परत आता 11 वाजेचं हलकंसं ऊन सुद्धा आलेलं आहे आणि बाकीचं दिवसभराचं जे असणार आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तुम्ही बघू शकता बर्फावर आहे ना हलकासा बर्फ आहे आणि मी बोलते ना माझ्या तोंडात अशी वाफ निघते अक्षरशः. बघा एकदम असं फ्रीज झालेलं आहे. आणि बघा थोडेसे पानं दाखवले होते तुम्हाला अंजीरच्या झाडावरचे, तर ते सगळे पानं गळून पडलेले आहे. बघा, काहीच राहिलेलं नाही इथे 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 इथे. हे बघा बर्फ हा हलकासा. बापरे घरात येते अक्षरशः तोंडातून वाफ निघत होते आणि माझे कपडे असे गार झालेले आहे ना. आणि सकाळी आपली जी गाडी आहे ना, म्हणजे जी आपली BMW car आहे त्यावर पण असा पूर्ण लेअर होता बर्फाचा. असं बापरे. आत्ताशी मी हे डोअर ओपन करते आणि माझी गाडी तिथे समोर लावलेली आहे, त्याच्यावर पण बर्फाची हलकीशी लेअर आहे आणि गाडी अशी गार झाली असेल ना, डेंजर एकदम. तर चला आता मी माझं आवरून घेते पटकन आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत. सकाळी व्हिडिओ शूट केला, त्यानंतर मला वेळ मिळाला नाही, कारण की मग परी बेलाला आणलं आणि त्यानंतर मग आम्ही आराम केला. तर वातावरण असंच आहे. बेला अजून झोपलेली आहे, तिला उठवणार आणि परी तर काही झोपली नाही. आणि एका साईडला चहा ठेवलेला आहे आणि इथे इडलीचं पीठ मी ग्राइंड करते. सकाळी 10 वाजता मी इडलीचे पीठ इडलीचं तांदूळ आणि जी डाळ आहे ना, उडदाची डाळ आणि इडलीचे जे तांदूळ ते भिजत ठेवले होते. आता 6:15 झालेले आहे संध्याकाळचे, म्हटलं ग्राइंड करून घेते. थोडासा उशीर झाला ना तर मला हे ग्राइंड करता येणार नाही, कारण की असा रूल आहे, म्हणजे 7 नंतर किंवा 7:30 नंतर रूल म्हणजे म्हणण्यापेक्षा आवाज जातो बाहेर आणि डिस्टर्ब व्हायला नको म्हणून मग 6:30 पर्यंत हे माझं ग्राइंड होऊन जाणार. आणि त्यानंतर ड्रेसबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या पण मला शेअर करायच्या आहे. कारण की कधी कधी काय होतंय ना, चांगल्या गोष्टी तुम्ही शेअर करत असताना तर मग काही लोकांना आहे ना ते म्हणजे जे कमेंट्स येतातच येतात त्यांना आहे ना चांगलं बघवतच नाही. म्हणजे एखादं चांगलं इन्स्पायर करत असेल किंवा कोणत्या चांगल्या गोष्टी सांगत असेल, अशा लोकांना आहे ना अशा गोष्टी ऐकायच्या नसतात, कारण की स्वतःच्या लाईफमध्ये काही केलेलं नसतं म्हणून. तर चला आता अगोदर हे ग्राइंड करून घेते आणि नंतर बोलते. इथे हे पीठ ग्राइंड करून झालेलं आहे, चांगलं मिक्स करून झालेलं आहे. जेव्हा फर्मेंट होईल ना चांगलं, तर आता वरपर्यंत असं फुलून येईल, कारण की आता रात्रभर ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी बनवायचं आहे मला लंचमध्ये. तर तुम्ही म्हणजे भरपूर वेळ मिळणार, मग चांगलं फर्मेंट होईल. आणि त्यानंतर इथे आता चहा होत आहे, आता किचनचं आवरायचं आहे हे सगळं झाल्याच्या नंतर.
चहा घेतला आणि आज चहा खूप उशिरा घेतला. 6:30 वाजता आम्ही चहा घेतला. नॉर्मली 4:30, 4, 4:30ला चहा घेतो आणि आज तर 3 वेळेस चहा घेतलेला आहे. सकाळी दोनदा चहा घेऊन झाला. आणि खूप दिवसापासून आहे ना मला आहे ना इडली, डोसा आणि किंवा असं मेदूवडा, सांबार खावंसं वाटत होतं, कारण की वातावरण खूप गार आहे. काल तर मला इतकी क्रेविंग होत होती, असं वाटत होतं. मनोजला मी तेच म्हटली का मेदूवडा आणि असं गरमागरम ना सांबार पाहिजे असं बॉलमध्ये आणि मस्त असं बसून असं खायचं. तर मग ते काय पॉसिबल झालं नाही, म्हणून मग आठवणीने मी माझ्या मैत्रिणीसोबत बोलत होते, ती म्हणत होते अगं काय इडली वगैरे मी बनवली. तर मग मी तिला म्हटलं बरं झालं मला आठवण करून दिली का मग मला पण आहे ना ते डाळ आणि तांदूळ ना भिजवायचे आहे. ते भिजवले, ग्राइंड करून झालं आणि ते आता ठेवलेलं आहे. उद्यापर्यंत एकदम मस्त फर्मेंट होईल ते आणि मस्त उद्या इडली डोसा असं बनवणार आहे मी. आणि आता इडली डोसाचा बेत असला तर कसं थोडंसं आहे ना जास्तीचंच, म्हणजे दोन्ही वेळचं, म्हणजे सकाळी इडली बनवली तर संध्याकाळी डोसा किंवा सकाळी डोसा बनवला तर संध्याकाळी इडली. दुसऱ्या दिवशी पण ते पीठ जर उरलं इन केस तर मग कसं उत्तप्पम वगैरे आपण बनवतो. तर असा प्लॅन आहे. आणि इडली आणि डोसा मला असं वाटतं सर्वांनाच आवडत असेल, कारण की हेल्दी आहे, फर्मेंट फूड आहे, तर मग ते तर हेल्दीच असतं. तर आता तो ड्रेस दाखवते, तुम्ही मला त्या ड्रेसबद्दल विचारत होता त्याबद्दल मी सांगते तुम्हाला. भरपूर जण मला या ड्रेसबद्दल विचारत होते, बर्थडेच्या दिवशी मी घातला होता हा, का कोमल हा ड्रेस कुठून घेतलेला आहे, खूप सुंदर आहे ड्रेस आणि खूप लोकांनी मला कॉम्प्लिमेंटसुद्धा दिलेले आहे का कोमल खरंच खूप छान दिसतोय, तर त्याच्यासाठी thank you. आणि मी इंस्टाग्रामला रील्स अपलोड केले होते आणि आपला बर्थडेचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केला होता आणि एकदम छान बर्थडे सेलिब्रेशन झालं होतं, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं. तर हा भरपूर जणांनी म्हटले का हा तो कुठून घेतलेला आहे, तर याची लिंक द्या आम्हाला. जेवढे पण कपडे आहे ना मी ते ऑनलाईन घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. फक्त आता जे ड्रेसेस मी घेतले होते ना आपले मागच्या वेळेस मी भारतामधून आणलेले होते ड्रेसेस, ते मी ऑनलाईन घेतले होते, कारण की ते शॉप काय जवळपास नव्हतं आणि मी इथे राहत होते म्हणून मग माझी मम्मी येणार होती म्हणून त्यासोबत ते ड्रेस मागवले होते मी. पण मोस्टली ड्रेसेस जे आहे ना ते मी ऑनलाईन घेत नाही, मी शॉपमध्येच जाऊन घेते. आणि हा जो ड्रेस आहे हा मी लक्झमबर्गमधून पण नाही घेतला आहे, पण आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो तुम्हाला माहिती आहे जपानला, कोरियाला, परत हाँगकाँगला आणि चीनला, चीनमध्ये सॉरी चायनाला फिरायला गेलो होतो ना, तर त्यावेळेस ना मी हा ड्रेस कोरियामधून घेतला होता. तर कोरियामध्ये सुद्धा कपडे खूप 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 छान मिळतात, एकदम स्टायलिश असतात. तर तिथून कोरियामधून मी खूप सारे ड्रेस घेतले होते, तर त्याच्यामधलाच हा एक ड्रेस आहे. आणि मी तेव्हा हा म्हणजे असं घालून पण बघितलं नव्हता का कसा काय, मला आवडला, कारण की त्या शॉपमध्ये खूप जास्त गर्दी होती. आणि हा ते स्ट्रीट कोणतं होतं, मँगडॉंग स्ट्रीट ना?
मँगडोंग.
हा मँगडॉंग स्ट्रीट आहे. तर तिथे खूप सुंदर सुंदर शॉप्स, खूप सारे शॉप्स होते. तर तिथे ना खूप वेगवेगळे टाईपचे ड्रेसेस वगैरे होते. तर हे जस्ट मला आवडलं आणि म्हटलं आता, आणि त्यावेळेस ना आम्ही खूप दमलो होतो, पाऊस पण हलकासा येत होता आणि परिबेला पण दमल्या होत्या. तर हा ड्रेस मी बघितला, हा चला येईल, कारण की स्मॉल साईज लागते मला. हा स्मॉल साईज बघितला, हा येईल मला, आणि तसाच घेतला. आणि त्यानंतर मग मी विचार केला होता बर्थडेच्याच दिवशी एक्झॅक्टली मी हा घालणार असा माझा विचार नव्हता, पण मग मी विचार करत होते कोणता ड्रेस घालायचा, म्हटलं हा चला हा नवीन ड्रेस आहे तर हा घालूया आणि छान दिसत होता. मग हा मी साऊथ कोरियामधून घेतलेला आहे. माझ्याकडे लिंक जर असली असती किंवा कुठून मी ऑनलाईन परचेस केला असतं तर नक्की लिंक दिली असती. जसं ड्रेसेसची मी तुम्हाला लिंक दिली होती, मी जिथून परचेस केली होती तिथून, पण लिंक नाही आहे, सॉरी. पण तुम्हाला सर्वांना हा ड्रेस खूप आवडला होता, त्यासाठी thank you. आणि अजून मला आहे ना तुमच्यासोबत ना काही गोष्टी शेअर करायच्या आहे. आता आम्ही आमचं घराचं प्लॅनिंग चालू आहे, तर मनोजने मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या होत्या. तर आम्ही घर काय बघतोय अजून मोठं, त्याचं रिझन आम्ही सांगितलं आणि काय प्लॅनिंग आहे ते जस्ट सांगितलं मी. तर भरपूर जणांनी खूप छान ॲप्रिशिएट केलं, खूप छान लोकांनी आम्हाला ब्लेसिंग्स दिल्या का खूप चांगली आहे कोमल, तुमचं हार्डवर्क आहे, तुम्ही हार्डवर्क करून इथपर्यंत पोहोचलेले आहात. कारण की जेवढं आपल्याला बघताना सोपं वाटतं ना तेवढं सोपं नसतं. इथे मेंटली फिजिकली तुम्हाला खूप त्रास होत असतो आणि त्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असतात आणि त्याच्यासाठी खूप मेहनत लागते, चांगले कर्म असावे लागतात, तेव्हा या गोष्टींना सक्सेसफुल होतात. लगेच उठून सुटून घ्यायचं असं नसतं इथे. तरी पण आहे ना 3-4 कमेंट्स तर मला आल्याच निगेटिव्ह आणि ते मी मनोजला मी तेच म्हटलं, जेव्हा आपण या गोष्टी जस्ट नॉर्मल शेअर जरी करू ना तर आपल्याला 3-4 निगेटिव्ह कमेंट्स देणार. म्हणजे नॉर्मली या निगेटिव्ह कमेंट्सला मी कधी रिप्लाय देत नाही, पण मला असं वाटतं कधी कधी या कमेंट्सला रिप्लाय सुद्धा दिला पाहिजे, कारण की हे लोक सुधारायचं नावच घेत. एखाद्या व्यक्तीने खूप मेहनत करून अचीव्ह केलेल्या असतात. आता तुम्हाला एक मी कमेंट दाखवते माझ्या उजव्या साईडला का, तो मुलगा इंजिनिअरिंगला आहे आणि फर्स्ट इयरला असल्यापासून आमचे ब्लॉग्स बघतो. आता तो इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे, तर आम्हाला बघून त्याला इतकं इन्स्पिरेशन मिळतंय. आणि का मिळतंय? कारण की असे भरपूर लोक आहेत, मुलं असो मुली असो, त्यांचे स्वप्न आहे का आपण सुद्धा हे करू शकतो, आपले सुद्धा हे स्वप्न आहे, हे पूर्ण करू शकतो. कारण की एक्झाम्पल म्हणून ते आम्हाला बघत असतात. एक मराठमोळी फॅमिली आउट ऑफ कंट्री राहते, सगळ्या गोष्टी त्यांनी मेहनत करून अचीव केलेल्या असतात. तर ते बघून त्यांना इन्स्पायर व्हायला होतं आणि त्यांना मग ते थोडीशी काय म्हणतो, त्यांना उत्साह तेवढाच मिळतो का आपण पण करू शकतो. आणि आम्ही नेहमी सगळ्यांचा उत्साह वाढवलेला आहे का आम्ही करू शकतो, तर तुमच्यासारखे लोक ज्यांचे स्वप्न आहे ते सुद्धा पूर्ण करू शकता. एक कमेंट आली का म्हणे काय म्हणे गाजावाजा करताय म्हणे तुम्ही लोक, जर घर घ्यायचंय तर डायरेक्ट घर घ्या ना म्हणे, फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी केविलवाना प्रयत्न होता. त्या ताईंना सांगायचंय, ताई इथे घरांची जी प्राइस आहे ती मिलियन्समध्ये असते, तर व्ह्यूज वाढवून माझे का मिलियन्समधलं घर येणार नाही, पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट, मला जर व्ह्यूज वाढवायचे असले असते ना माझे यूट्यूब चॅनलचे, तर मी खूप ड्रामा केला असता, मी खूप इमोशनल व्हिडिओ बनवले असते, खूप सिंपती मिळवली असती, किंवा टायटल एकदमच असं वेगळं टाकलं असतं आणि मग व्हिडिओमध्ये वेगळंच असलं असतं, तर अशा गोष्टी केल्या असत्या. पण माझ्या 5 वर्षाच्या जर्नीमध्ये मी या कधीच गोष्टी केलेल्या नाहीये, कारण की व्ह्यूज मिळून त्या पैशांमध्ये माझं इथे काहीच होत नाहीये. पहिला तुमचा मोठा गैरसमज काढते, कारण की माझी आता मी या गोष्टी कधी बोललेली नाहीये, पण मला असं वाटतं कधी कधी बोलावं. आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करतो आमचा एवढा खर्च होतो ना, त्याचे 10% पण आमचं युट्यूबच्या याच्याने कव्हर होत नाही.
दुसरी गोष्ट, जेवढं माझं यूट्यूबचं अर्निंग आहे त्याच्या 4 पटींनी मला ना महिन्याला फक्त ग्रॉसरीला खर्च लागतो. तर विचार करून घ्या, कारण की मी काही इथं प्रमोशन करत नाही, मला काही व्ह्यूज मिळत नाही, मला यूट्यूबमध्ये आवड आहे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून मग मी या गोष्टी करते, माझी लाईफ मी शेअर करते, कारण की बिझी ठेवण्यासाठी, कारण की इथे तुम्हाला खूप बोर होतं, काहीतरी ना ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे म्हणून या गोष्टी मी करते. मला आवडतं म्हणून आहे ना मनोज मला सपोर्ट करतात. आता मिलियन्समधलं घर आहे तर आता यूट्यूबचं व्ह्यूज वाढल्यामुळे तर ते तर येणार नाही, पण आता तुम्हाला ते काही गोष्टी कळणार नाही, कारण की कसं दुसऱ्यांच्या आयुष्यामधल्या सक्सेसच्या गोष्टी तुम्हाला त्यांना सहन होत नाही, तुमच्यासारखे जे निगेटिव्ह लोक आहे, कारण की तुम्ही दुसऱ्यांचा नुसतं वाईट विचार करत राहतात म्हणून आयुष्यामध्ये जिथे आहे ना तिथेच राहतात. तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस येत का बरं नाही म्हणून तुम्हाला जेलिसी होते, म्हणून त्याच्यासाठी काय होतं माहिती का, कर्म चांगले असावे लागतात, प्रामाणिक असावं लागतं आणि त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात चांगले, तेव्हा या गोष्टी सगळ्या होत असतात. शक्यतो मी ना टाळते अशा लोकांना. मी तो कमेंट ॲक्च्युली दाखवायला पाहिजे होता, पण बघून ना तो कमेंट मी त्या व्यक्तीला लगेचच ब्लॉक करून टाकलं. आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडणार आहे त्या नशिबामध्ये ऑलरेडी लिहिलेल्या आहे आणि इथे येण्यासाठी मेहनत खूप केलेली आहे, खूप जास्त. आणि त्या काय मला गोष्टी बोलून दाखवायच्या नाही किती काय, ज्यांनी गोष्टी केलेल्या आहेत, ज्यांनी या गोष्टी फेस केलेल्या आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहे. आम्ही ब्लॉगमधून इन्स्पायर करण्याचा प्रयत्न करत असतो का आमच्यासारखे भरपूर लोक असतील त्यांनी ना खरंच इन्स्पायर व्हा, तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करा. आणि म्हणून त्यांची जर्नी सांगितलेली आहे का कसं काय, तेवढाच उद्देश होता. पण तुमच्यासारखे जे लोक आहे ना आयुष्यात कधी सुधारणार नाहीये. पण एवढंच बोलायचं होतं मला. म्हणून जर कोणाचं चांगलं करता येत नाही तर कोणाचा वाईट विचार करू नका, कारण की चक्र असं गोल फिरत असतं नाही का. तुम्ही दुसऱ्यांचा वाईट केलं पण ते चक्र गोल फिरता फिरता तुमच्यापर्यंत सुद्धा त्या गोष्टी येणार आहे, आणि तुम्ही वाईट विचार केला तर तुमच्यासोबत वाईटच होणार आहे. म्हणून आता ते तुमच्यावर आहे, अरे अजून सुधारायचं आहे का नाही सुधारायचं आहे तो तुमच्यावर प्रश्न आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ, हा छोटासाच व्हिडिओ होता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.